आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे खासदार संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे दुसरे संसदरत्न अमोलजी साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असणारे तरुणांचे आशास्थान मेहबूब शेख साहेब या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे जे, ज्येष्ठ नेते आदरणीय जीवनरावजी गोरेसाहेब जिल्हा अध्यक्ष दुधगावकर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रतापसिंह पाटील साहेब मतदारसंघातील सर्व वडीलधारी मंडळी तरुण कार्यकर्ते अडीच वाजल्यापासून आपण सर्व लोक या ठिकाणी बसलेले आहात त्यामुळं मी जास्त वेळ आपला या ठिकाणी घेणार नाही आपल्याला ताईंचं भाषण ऐकायचंय आपल्याला अमोल दादांचं भाषण ऐकायचंय सुरुवातीला समोर बसलेल्या मतदारसंघातल्या लोकांचं झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एक्क्याऐंशी हजाराची लीड आपल्याला या ठिकाणी उमेदवाराला दिली महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो आपल्या मतदारसंघामध्ये ताई राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी साहेब गट शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि काँग्रेस ह्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक नैसर्गिक युती निर्माण झालेली आहे आणि तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित आल्यामुळं आपला हा विजय या ठिकाणी झालेला आहे आपण पाहिलं तर माझे वडील कैलासवासी मारुद्र मोठे बप्पा हे एकोणीसशे पंच्याऐंशी साली पहिल्यांदा या मतदारसंघामध्ये निवडून आले त्यावेळेस येस काँग्रेसच्या माध्यमातून पवारसाहेबाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी नेतृत्व केलं त्यानंतर एकोणीसशे नव्वद साली पहिल्यापर्यंत दुसऱ्यांदा आपण या ठिकाणी संधी दिली एकोणीसशे पंच्याण्णव साली या ठिकाणी त्यांचं निधन झालं त्यावेळेस मी कॉलेजला होतो त्यांचं निधन झाल्यानंतर मला हळूहळू सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये यावं लागलं आणि दहा वर्ष मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करत होतो दोन हजार चार साली अठ्ठावीस या वर्षी आदरणीय पवार साहेबांनी मला पहिल्यांदा तिकीट दिलं आणि या सर्व जनतेनं मला आशीर्वाद दिला त्यामुळं हो मी दोन हजार चार साली या ठिकाणी आमदार होऊ शकलो <laughs> आमदार असताना माझं वय कमी होत पवार साहेबांचे कार्यकर्ते माझे वडिलांचे कार्यकर्ते ज्येष्ठ होते त्या ज्येष्ठ लोकांनी मला त्या ठिकाणी सांभाळून घेतलं मला साथ दिली त्यानंतर तरुणांना एकत्रितपणे आपण या ठिकाणी घेऊन राजकारण केलं सर्व जाती धर्माच्या लोकाला बरोबर घेऊन राजकारण केलं आणि म्हणून तीन वेळेस आमदार होण्याची संधी आपल्याला या ठिकाणी मिळाली त्या काळामध्ये आपल्या मतदारसंघानं शिक्षणाचं क्षेत्र वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केला साई पवार साहेबांच्या हस्ते सीना कोळेगाव धरणाचं त्या काळामध्ये भूमिपूजन झालेलं होतं ह्या प्रकल्पाची किंमत त्यावेळेस पाचशे कोटी रुपये होती आणि तो प्रकल्प पुढं माझ्या कार्यकाळामध्ये आपण तो पूर्ण केला शिराळा उपसा सिंचन पूर्ण केला अनाळा उपसा सिंचन पूर्ण केला सोनगिरीचा तलाव पूर्ण केला पिंपळगाव लिंगीचा तलाव पूर्ण केला दहा ते पंधरा स्टोरेज टँक आपण आपल्या मतदारसंघामध्ये त्या काळामध्ये पूर्ण केले एमईसीबीच्या बद्दल आपण दहा ते पंधरा एम इ सी बी आपल्या मतदारसंघामध्ये पूर्ण केले शासकीय बिल्डिंग असेल प्रशासकीय बिल्डिंग असेल आपण मतदारसंघामध्ये त्या काळामध्ये काम केलं ह्या पाच वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये एक तरी नवीन पाजर तलाव स्टोरेज टँक झालेला आहे का झालेलं असलं तर मला सांगा एक तरी तेहतीस केवी झालेला आहे का एक तरी प्रशासकीय इमारत झालेली आहे का आरोग्य खात्याच मंत्रीपद तानाजी सावंत यांच्याकडे आहे परंतु तुम्ही आजारी पडल्यावर आपण केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होतात का तानाजी सावंतनी केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होता त्याचा दवाखाना आपण बघितलाय का अजून असलं तर दाखवा मला प्रत्येक वेळेस आल्यानंतर शंभर काटाचा दावाखाना केला दोनशे दावाखाना केला परंतु हे सर्व दावाखाने कागदावर आहेत कारण पाच वर्षाची संधी तुम्हाला जनतेने दिलेली होती त्या संधीचा तुम्ही फायदा घेतला नाही तीन वर्ष मंत्रीपद मिळालं नाही म्हणून पुण्याला जाऊन रुसून बसलात तुम्ही तुम्हाला या ठिकाणी लोकांनी कामं करण्यासाठी निवडून दिलं होतं आणि मंत्रीपद नाही मिळालं म्हणून तीन वर्ष सलग तुम्ही त्या ठिकाणी पुण्याला जाऊन बसलात कोरोनाच्या काळात सुद्धा मी इथं मतदारसंघामध्ये होतो परंतु ते पुण्याच्या घरी त्यांच्या राहायचे एक दिवस सुद्धा कोरोनामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये ते आले नाहीत पंधरा वर्ष आपण काम केलं त्या काळामध्ये लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला परंतु ह्यावेळेस लोकांना आपला पराभव केला तो स्वीकारला सुद्धा आपण पराभव लोकांना वाटलं पंधरा वर्ष झाले आता सभा बदल करून बघू दुसऱ्या जिल्ह्यातलं गेटकिन माणसाला एकदा संधी देऊन बघू काय होत आहे का आता लोकांना मला या ठिकाणी विचारायचंय पाच वर्षामध्ये ह्या निवडून दिलेल्या आमदारांनी काय दिवे लावले कोणतं काम त्या ठिकाणी केलं आणि हे करत असताना आपल्याला आपल्या काम करण्याची पद्धत आणि निवडून दिलेल्या पालकमंत्र्यांनी केल्याची पद्धत सगळ्या जनतेला या ठिकाणी माहिती झालेली आहे विरोधी पक्षाचं जबाबदारी आपल्यावर पडली आमदार नाही माझे आमदार म्हणून आपण काम केलं पीक विम्याचा प्रश्न सोडवला दुधाचा दर वाढला पाहिजे म्हणून आपण आंदोलन केलं या ठिकाणी सोयाबीनच्या रेट संदर्भातलं आंदोलन केलं कांद्याच्या भाव आपल्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे म्हणून आपण आंदोलन केलं विरोधी पक्षाचं काम आपण या ठिकाणी केलं पंधरा वर्षामध्ये आपला जो प्रशासकीय अनुभव होता त्या जोरावर सत्ता नसताना सुद्धा आपल्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम आपण ह्या पाच वर्षामध्ये केलं त्यांना आधार देण्याचं काम आपण या ठिकाणी केलं परंतु ज्यांना आपण निवडून दिलं त्यांना त्यांचे उद्योगधंदे सांभाळायचे होते कारखाने सांभाळायचे होते त्या कारखान्याला आणि उद्योगधंद्याला संरक्षण मिळवण्यासाठी त्यांना आमदार व्हायचंय परंतु मला या ठिकाणी समोर बसण्याच्या जनतेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी संधी देण्याची मी विनंती या ठिकाणी करतो मराठा आरक्षणाच्या संदर्भात जरांगे पाटील साहेबांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्या मतदारसंघातले मी स्वतः आणि आपले कार्यकर्ते सहभागी आहोत आंतरवनीच्या कार्यक्रमाला आपण गेलेलो होतो उस्मानाबादच्या कार्यक्रमाला गेलो परवा उस्मानाबादचा कार्यक्रम झाल्यानंतर मधल्या काळामध्ये परांडाला ना वाशीला कार्यक्रम झाला त्यावेळेस गिरवलीला मी जरांगे पाटील साहेब यांचा सा सत्कार केला आणि आमदार असताना दोन हजार अठरा साली मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी मागणी त्यावेळेस केलेली आहे त्यावेळेस हे वातावरण सुरू झालेलं नव्हतं आरक्षणाची मागणी होती आणि आमदार म्हणून मी जी जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडली आणि फक्त मराठा आरक्षण नाही तर धनधर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून मी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मागणी ऑन रेकॉर्ड केली आपण निवडून दिलेले आमदार सुद्धा पाच वर्ष विधानसभेमध्ये आहेत दोन वर्ष विधान परिषदेमध्ये आहेत त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची मागणी का केली नाही त्यांनी दमदार समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून कधी मागणी केली नाही मागणी करायचं जाऊ द्या परंतु बीडला भाषेमध्ये भाषण करताना त्यांनी काय वक्तव्य केलं आमचं सरकार आलं की मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षणाची खाज लागते खालच्या पातीवर बोलण्याची त्यांची सवय आहे परवा नाईला जाणं जरांगे पाटील साहेबाला ते भेटायला गेले भेटायला गेल्यावर जरांगे पाटील यांना आपण दैवत समतो समजतो त्यांना आपण आवाजवा बोलतो दादा जरांगे पाटील म्हणतो परंतु तानाजी सावंत यांना भेटायला गेल्यानंतर मनोज दादा जरांगेबद्दल त्यांनी एकेरी उल्लेख त्याच्या इथं जाऊन केला ह्याच्यावरनं ह्यांना त्यांची पैशाची मस्ती किती आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आपल्याला या ठिकाणी आदरणीय सुप्रियाताईंबद्दल वैशालीने सर्व त्यांची काम करण्याची पद्धत सांगितलेली आहे सुप्रियाताईमुळं आपल्या मतदारसंघातल्या महिलांना बचत गटाची ओळख झाली आणि बचत गटाची स्थापना आपण करायला सुरुवात केली त्या काळामध्ये त्यांना बँकेचं लोन असेल त्यांना इतर मदत असेल हे सुप्रियताईच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी दहा पंधरा वर्षापासून करतोय आज अमोलदादा या ठिकाणी आलेले आहेत तरुणांमध्ये ज्येष्ठांमध्ये एक त्यांच्याबद्दलचं आकर्षण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि अशा नेत्यांची भाषणं आपल्याला या ठिकाणी ऐकायची आहेत तानाजी सावंत यांच्यावर इलेक्शन लागल्यावर त्यांच्या सर्व गोष्टी आपण काढणारच आहोत अम्ब्युलन्स सहा हजार कोटीचा घोटाळा आरोग्य खात्याचा दोन हजार कोटीचा घोटाळा परवा कंत्राटी कामगार आलेला घोटाळा एवढंच नाही तर पंढरपूरच्या वारीला पंधरा लाख लोकांची तपासणी करून देवाच्या नावावर सुद्धा पैसे खाणाऱ्या माणसावर आपण इलेक्शन मध्ये बोलू परंतु परवा दोन चार दिवसापूर्वी एक भाषण झालं त्यांनी खालच्या पातळीमध्ये जाऊन टीका केली त्यांना नेहमीच सवय आपल्यावर ते संस्कार नाहीत त्यांनी सांगितलं मला जर कोणी चिमटा काढला तर मी त्याला चिमटा काढत नाही त्याला डायरेक्ट घोडा लावतो म्हणाला मला या ठिकाणी सांगायचंय अरे बाबा एक वर्षात उजनी धरणाचं पाणी तू मतदारसंघामध्ये आणणं गरजेचं होतं पाच वर्ष झालं तू मतदारसंघामध्ये ते पाणी आणू शकला नाही त्याच वेळेस तू मतदारसंघाला त्या ठिकाणी गोडा लावलेला आहे म्हणून लोकसभेमध्ये सुद्धा लोकांनी बी तुला या ठिकाणी एक्क्याऐंशी हजाराचा गोडा लावला आहे आणि विधानसभेला एक लाखाच्या वर गोडा लावल्याशिवाय आपण राहायचं नाही कालच्या भाषेत बोलण्याची आपली संस्कृती नाही परंतु एखाद्याला जी भाषा कळते त्याच भाषेत आपल्याला बोलावं लागतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे गट काँग्रेस आदरणीय पवार साहेब आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब राहुलजी गांधी आणि आपण सर्व नेते मंडळी भविष्यामध्ये या मतदारसंघाचा जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाच्या मागं महाविकास आघाडीच्या मागं आम्ही या ठिकाणी सर्व मतदारसंघातील जनता या ठिकाणी ठामपणे उभा राहणार आहोत कारण उद्धव ठाकरेचं मतदान त्यांच्या पक्षाचं मतदान आपल्या पक्षाचं मतदान आणि काँग्रेसच्या पक्षाच्या मतदानामुळे आपण एक्क्याऐंशी हजारापर्यंत या ठिकाणी पोचलेलो आहोत त्यामुळं जे काही ज्येष्ठ लोक निर्णय घेतील त्या निर्णयाला नक्की आम्ही या ठिकाणी पाठिंबा देणार आहोत विधानसभेला काय होईल ते होईल परंतु मेहबूबबाईने जे सांगितलेलं आहे की आपलं हे खेकड्याचं आणि हाफकीनचं पार्सल बाहेर पाठवल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही हा निर्णय मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते उद्धव ठाकरे साहेबाचे सर्व कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेतलेला आहे जास्त या ठिकाणी न बोलता अडीच वाजल्यापासून ताई सर्व मंडळी या ठिकाणी उभ आपली या ठिकाणी वाट पाहत होती अमोल दादाची वाट पाहत होती आता मी आता सुद्धा या ठिकाणी बसलेली आहेत त्यामुळे मी जास्त वेळ आपला या ठिकाणी घेणार नाही आपल्या सर्वांचं परत एकदा दुपारपासून इथं था, शांतपणे थांबल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद